राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण KYC कशी करायची ते या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात पहिले मी इथं आधार नंबर टाकून घेतलेला आहे आणि खाली कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा बरोबर टाकायचा आहे. नंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या मोबाईलवर एक OTP send होतो, तो OTP पुढं सांगितल्याप्रमाणे टाकून घ्यायचा आहे. OTP येण्यास काही वेळ लागू शकतो, त्यामुळे काही मिनिट वाट पहा. OTP येत नसल्याकारणाने यावर एक एरर शो होत आहे, highly traffic, please try again later. तर एकदा पुन्हा आपण एका प्रयत्न करणार आहे. तर मी एक नवीन एकदा परत ट्राय करत आहे. आधार नंबर टाकून घेतलेला आहे, पहिले सांगितल्याप्रमाणे कॅप्चा टाकलेला आहे, मी सहमत आहे या बटनावर क्लिक केलेलं आहे. तर OTP काही येत नाही मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही, माझ्या इथे 7:44 झालेले आहे सकाळचे. त्यामुळे तुम्ही KYC जो करताना जो टाईम आहे तो रात्री 12 नंतर किंवा सकाळी 4च्या अगोदर अशा टायमात ट्राय करावे. वेबसाईट ही सकाळी चालते मित्रांनो, 4च्या अगोदर ट्राय करावे. 4च्या अगोदर तुमची KYC होऊन जाते. OTP येतो, OTPवर प्रॉब्लेमही येत नाही. आणि आता हे जे OTPवर फिरकी फिरताना दिसते हे असं काही शो होत नाही. त्यामुळे सकाळी 4ला किंवा रात्री 12च्या नंतर ट्राय करून पाहावे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.